नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपलं सरशी स्वागत करत आहे. आज दिनांक 7 ऑक्टोबर 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज मार्केटमध्ये कोथिंबीरचे दर जे ते मोठ्या प्रमाणावरती घसरलेले पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे कोथिंबीर तसेच मेथीच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. तर वाटाण्याची आवक मार्केटमध्ये कमी होत असताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला 2 ते 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणावरती वाढ होताना पाहायला मिळते. इतरही काही शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्यासाठी साधारणतः 25 ते 30 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुपर सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे ते 15 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे आहे ते गावरान कोथिंबीरीसाठी 16 रुपयापर्यंत, तर विलाती कोथिंबीरीसाठी साधारणतः 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला आज घसरण पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलके माल देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहेत 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला मेथीसाठी दर पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये मेथीसाठी जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आज पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे आहेत 15 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील शेपूचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीचे दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला हिरवी मिरचीसाठी पाहायला होते. एक नंबर सुपर मालासाठी 40, तर हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पाहायला मिळतोय. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगाचे दर जे ते 45 ते 50 रुपयापर्यंत आपल्याला दर उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 35 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये कारल्यासाठी सरांचा दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर जे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला हलके मालांसाठी दर पाहायला मिळतोय. सोडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतोय. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतात. चवळीची शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीचे दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळतोय. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतोय. ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला कवळ्याचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले माल जे ते टोमॅटोसाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये हलके माल जे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45, तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतोय. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बरेच दिवसापासून शेवग्याचे दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ बरेच दिवसापासून पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते 100 रुपयापर्यंत आपण उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 50 ते 60 रुपयापासून देखील शेवग्यासाठी दर पाहायला मिळतोय. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर काकडीच्या दरामध्ये आज थोडंसं तेजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी 18 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीचे दर जे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. मार्केटमध्ये हिरव्या चायना काकडीची आवक जे आहे ते कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते बऱ्यापैकी आपल्याला टिकून असलेले पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे आहे ते 170 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 130 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ होताना पाहायला मिळते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळते. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे आहे ते 45 ते 50 रुपयापर्यंत दर पाहायला होते. एका दुसऱ्या वांग्यासाठी साधारणतः 55 रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटी पाहू शकता, तर काळ्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ आपल्याला बरेच दिवसापासून पाहायला मिळते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगले माल जे ते 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हलके मालांसाठी दर पाहायला मिळते. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर मोठ्या प्रमाणावरती डांगरची आवक मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दरही आपल्याला साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून डांगरच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. जर मार्केटमध्ये पाहिजे तशी आवक आपल्याला थोडीशी चांगल्या क्वालिटीमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालाला बाजारभाव आपल्याला वाढलेले पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालाच्या दरामध्ये देखील आपल्याला बरेच दिवसापासून बऱ्यापैकी वाढ झालेली पाहायला मिळते. कोबीची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी आपल्याला वाढल्यामुळे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला कोबीसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. तर कोबीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला टिकून असलेले पाहायला मिळतात.